लोकसभा सार्वत्रिक निवडणूक खुल्या, मुक्त आणि निर्भय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी तसेच संपूर्ण जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मतदान समाप्तीकरता निर्धारित केलेल्या वेळेच्या अठ्ठेचाळीस तास आधीपासून म्हणजे पाच मे संध्याकाळी पाच वाजल्यापासून मतदानाचा आदला दिवस सहा मे रोजी संपूर्ण दिवस आणि मतदानाचा पूर्ण दिवस सात मे रोजी मतदान प्रक्रिया समाप्त होईपर्यंत आणि चार जून मतदान मोजणीच्या दिवशी संपूर्ण दिवस जिल्ह्यामध्ये मद्य विक्री बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिले असल्याची माहिती जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून आता देण्यात आली आहे. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केला आहे आणि निवडणूक कार्यक्रमानुसार जिल्ह्यात सात मे रोजी मतदान असल्यामुळे आणि चार जून रोजी मतमोजणी होणार असल्यामुळे हा ड्राय डे पाळण्यात येणार आहे. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक कालावधीत मद्य विक्री करण्यास मनाई करण्यात आली आहे. कोरडा दिवस जाहीर करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. त्यानुसार मतदानाच्या प्रत्येक टप्प्यातील मतदानाच्या दिनांकास समाप्ती करता निर्धारित केलेल्या वेळेच्या अठ्ठेचाळीस तास आधीपासून तसेच मतमोजणीच्या दिवशी महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात असलेल्या राज्य कायद्याच्या आणि नियमाच्या विहित तरतुदीनुसार मद्यविक्री मनाई तसेच कोरडा दिवस जाहीर करण्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिले आहेत.